ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकनेते दि.बा. पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रस्ताव मंजूर करून केंद्राकडे पाठवलाय. त्यामुळे दि.बा. पाटील साहेबांना मानणाऱ्या प्रत्येकाने आपलं मत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनाच द्यावं, हीच दि.बा. पाटील यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असं आवाहन लोकनेते दि.बा. पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील यांनी केलंय. अखिल भारतीय आगरी समाज परिषद आणि लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ समितीच्या वतीने आज कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. यानंतर डोंबिवली येथे माध्यमांना प्रतिक्रिया देताना अतुल पाटील यांनी हे आवाहन केलंय.
पाटील, दिवंगत लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचा मुलगा. दि.बा. पाटील साहेबांचा जेव्हा विषय येतो तेव्हा ह्या भागातलं एक फार मोठं आंदोलन काही वर्षापूर्वी ते एक झालं होतं. आपल्यापैकी काही जणांना ते कदाचित आठवत असेल, काही जणांना ते कदाचित आठवत नसेल. परंतु जेव्हा 27 गावचा जो प्रश्न त्यावेळी उद्भवला होता त्यावेळी त्या आंदोलनाचं नेतृत्व हे दि.बा. पाटील साहेबांनी केलं होतं. आपल्यापैकी काही जणांना आठवत असेल, एक फार मोठा मोर्चा आपण कल्याण महापालिकेवर विळा कोयता असा मोर्चा, आणि त्यामध्ये महिलांचा सहभाग हा फार लक्षणीय होता. आणि त्याच्यानंतर तो प्रश्न आपला मार्गी लागला होता. आत्ता मला त्या प्रश्नाची नक्की परिस्थिती माहीत नाही, पण त्यावेळी तो प्रश्न मार्गी लागला होता. केवळ दि.बा. पाटील साहेबांनी त्यावेळी नेतृत्व केलं होतं आणि फार मोठं एक आंदोलन इथे उभं केलं होतं. माझी दि.बा. पाटील साहेबांना मानणाऱ्या या भागातील प्रत्येकाला अशी विनंती राहील की जो माणूस दि.बा. पाटील साहेबांना मानतो त्यांनी आपलं मत हे श्रीकांत शिंदे साहेबांना द्यायला हवं आणि तीच दि.बा. पाटील साहेबांना खरी श्रद्धांजली होईल. व श्रीकांत साहेबांनी आपलं दि.बा. पाटील साहेबांचं नाव हे विमानतळाला द्यायचं कबूल केलं आहे, शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री कबूल केलेलं आहे आणि तो प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे व केंद्रातला पाठपुरावा देखील ते करत असतात. तर त्या दृष्टीने दि.बा. पाटील साहेबांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक मतदारांनी हे आपलं मत हे श्रीकांत शिंदे साहेबांना द्यावं अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.